आणि आयाकडे किसणीवर गूळ किसता. गूळ कशा किसता ना तो मी तुमका नंतर सांगते, कारण काळो गुळ हा बघा. तर मित्रांनो, मगाशी जो आपण गूळ किसून घेतलेला ना, तो कशासाठी तर गुळाचो कोकम सरबत आपल्याला तयार करूचो हा. त्यासाठी आई हे सगळे जे गुळा कोकम सरबतचे जे हे सालात ती सगळी भरून घेत आहे बघा. त्याच्यानंतर आपण हे काचीच भरताला अशी. या काचेच्या बॉटलीत आपण सगळी कोकमं भरून झालेली आहेत आणि आपल्या कसा उन्हात ह्यो आता आपल्या म्हणजे ह्यो जो शुगर असं ते खाऊ शकतो. शुगर ज्यांना शुगर आहे ना तो गुळाचं कोकम सरबत खाऊ शकतो. त्यासाठी आपण गुळाचं कोकम सरबत बनवला आहे ना. तर आता आपण पागळून घेऊया म्हणजे ग्लासात आणि गाळणी वगैरे धुवून घेतला मग अशी.
मस्त.
गुळाचो आणि कोकमाचो याचा फरक काय, तो ह्यो जरासो काळा हा आणि तो थोडंसो लाल हा.
आणि टेस्टी पण आहे खूप.
गुळाचो कोकम सरबत ओरिजिनल आम्ही बनवला आणि यांका टेस्ट घेऊक सांगता. पहिला आहे चल वरना बी घेऊ आहे त्यांका देऊचा कसो हा हा.
मस्त झालं.
आता कार्तिकी हा भारी आहे ना गुळात शुगर आल्या का चांगला ना जरा बरोबर झालं, पाणी बरोबर झालं ना.
एकच नंबर. मस्त आहे.
आम्ही काय टाकला होत ना गुळ वगैरे, एकदम भारी हा.
त्यांका दिवाय.
तर मित्रांनो, गुळाचं कोकम सरबत कसं वाटलं कमेंट करून मात्र नक्की सांगा.